ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सभासद पावसात देखील येऊन अत्यंत भरघोस मतदान करून आमच्या शेतकरी दत्त शेतकरी विकास पॅनलला भरघोस मतांना निवडून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आता आलेले नवीन संचालक बांधील राहणार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांचं शेतकऱ्यांचं हित कसं जपेल हे बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही काम करणार आहे. नमस्कार. सभासद बंधूंचं, पत्रकार बंधूंचं, पोलीस डिपार्टमेंटचं, आमच्या कारखान्याचे सर्व अधिकारी, सेवक आणि त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब, धायगुडे साहेब असतील आणि आमचे खिलारे साहेब असतील, या सर्वांचं आणि त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य झालं आणि त्यातही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली, खिळीमिळीत झालं, कुठेही गोंधळ नाही, काही नाही. आणि मी खऱ्या मनापासून सभासदांचं मनापासून मी आभार मानतो. अत्यंत पाऊस पडत होता, त्या पावसात देखील इथं येऊन भरघोसपणानं मतदान दिले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, सर्वांचाच मानतो, पत्रकारांचं खास करून मानतो, कारण पत्रकारांना देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला आणि त्यामुळं सगळ्या अंगानं ही निवडणूक शांततेनं पार पडण्यासाठी उपयोग झालेला आहे. नमस्कार.